TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.
स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती घेत असताना गुन्हे शाखेच्या पथकास गुप्त बातमीदारामार्फत ट्रक क्रमांक WB 25 M 5048 यामध्ये केंद्र सरकारनं प्रतिबंधित केलेले मांगूर मासे भरून ते पुण्याच्या दिशेने जात असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने तात्काळ घारगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी हेमंत थोरात, पोलीस अंमलदार सुभाष बोडखे, प्रमोद गाडेकर यांना बोलावून घेऊन नांदूर खंदमार शिवारामध्ये सापळा रचून ट्रक क्रमांक WB 25 M 5048 हा ताब्यात घेऊन त्यामध्ये खात्री केली असता ट्रकच्या केबिनमध्ये प्रतिबंधित मांगूर मासे असल्याचं आढळून आलंय. ट्रकमध्ये मिळून आलेल्या इसमांना त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावे सुकुमार दुलाल घोष, तारक दिलीप सरकार, सद्दाम रजरुल सरदार, अजरुल आयजुल मंडल सर्व पश्चिम बंगालचे रहिवासी असून त्यांच्या ताब्यात मिळून आलेले मांगूर मासे कुठून आणले आणि कोणाकडे घेऊन जाणार याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदरचे मासे हे मोंटू मंडला, राहणार मोगरा बागजुला बाटोडिया, जिल्हा बाशीरहट, पश्चिम बंगाल यांना भरून दिलेले असून ते गणेश गायकवाड, राहणार पुणे, पूर्ण पत्ता माहीत नाही, याच्याकडे घेऊन जात असल्याची माहिती दिली. त्यानंतर पथकाने प्रतिबंधित मांगूर माशाने भरलेला ट्रक खात्रीकामी घारगाव पोलीस ठाणे येथे नेऊन मत्स्य विकास अधिकारी प्रतीक्षा सुधाकर पाटेकर यांच्याशी संपर्क केला असता ट्रकमधील मासे हे प्रतिबंधित मांगूर मासे असल्याचा अभिप्राय मिळाला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांकडून 4,50,000 रुपये किमतीचे 4,500 किलो प्रतिबंधित मांगूर मासे आणि 10 लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण 14,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून प्रतिबंधित मासे कायदेशीर प्रक्रिया करून नाश करण्यात आले आहेत. मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 320/2025 भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 223, 275, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास घारगाव पोलीस ठाणे करत आहेत.
TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.